नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. EVM सर्वेक्षण मोहिमेने राहुल गांधींचा दावा खोटा ठरविला. कर्नाटकातील काँग्रेस नेतृत्वाखालील सरकारने 2024च्या लोकसभा निवडणुकांबाबत करवून घेतलेल्या एका सर्वेक्षणात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच EVMबाबत जनतेचा मोठ्या प्रमाणावर विश्वास असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निष्कर्षानंतर भाजपने काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वारंवार निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या वक्तव्यांवर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. या नावाच्या या सर्वेक्षणानुसार तब्बल 83.61% उत्तरदात्यांनी EVM विश्वसनीय असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. एकूण उत्तरदात्यांपैकी 69.39% लोकांनी EVM अचूक निकाल देतात याला सहमती दर्शवली, तर 14.22% लोकांनी यास ठाम सहमती दिली आहे. हे सर्वेक्षण कर्नाटक सरकारने मुख्य निवडणूक अधिकारी V Anbukumar यांच्या माध्यमातून करून घेतले होते. यामध्ये बेंगळूर, बेळगाव, कलबुर्गी आणि म्हैसूर या प्रशासकीय विभागातील 102 विधानसभा मतदारसंघांमधील 5100 नागरिकांचा समावेश होता. विभागनिहाय आकडेवारीनुसार कलबुर्गी विभागात EVMवर सर्वाधिक विश्वास दिसून आला. येथे 83.24% लोकांनी सहमती दर्शवली, तर 11.24% लोकांनी ठाम सहमती व्यक्त केली. म्हैसूर विभागात 70% लोकांनी सहमती दर्शवली आहे. बेळगाव विभागात 63% लोकांनी सहमती दर्शवली आहे. बेंगळूर विभागात ठाम सहमतीचे प्रमाण सर्वात कमी म्हणजेच 9.28% इतके दिसून आले आहे. पुढील स्वातंत्र्य दिनापासून धावणार पहिली बुलेट ट्रेन. देशातील पहिली बुलेट ट्रेन कधी धावणार याबाबत प्रवाशांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या बुलेट ट्रेनची प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची एक बातमी आहे, कारण अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन प्रकल्पाची चर्चा आहे. या प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाचं काम देखील झालं आहे. तसेच या प्रकल्पाचे काम दिवसरात्र सुरू आहे. अतिशय कमी वेळात जास्त अंतर कापणारी ही देशातील पहिली जलद रेल्वे ठरणार आहे. त्यामुळे या ट्रेनकडे भारतीयांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. अहमदाबाद मुंबई हा देशातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प आहे. या प्रकल्पाकडे सर्वांच्या लक्ष लागले असून प्रवाशांसाठी आनंददायी ठरणारी ही बातमी आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. देशातील पहिल्या बुलेट ट्रेनची सर्व्हिस दिनांक 15 ऑगस्ट 2027पासून सुरू होईल, अशी घोषणा रेल्वे मंत्र्यांनी केली आहे. अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन प्रोजेक्टचा हा पहिला टप्पा असेल. या पहिल्या टप्प्यात गुजरातच्या सुरत ते बिलीमोरा अशी ट्रेन सर्व्हिस सुरू होईल. या पहिल्या टप्प्यानंतर सुरत ते वापी असा दुसरा टप्पा राहील, अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
सांबरा येथे विजेच्या धक्क्याने शाळकरी मुलीचा मृत्यू. विजेच्या धक्क्याने शालेय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी सकाळी सांबरा येथे घडली. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. परिणिती चंद्रू पालकर, वय 13, राहणार महात्मा फुले गल्ली, सांबरा असे या मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. परिणिती ही सांबरा येथील सरकारी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता सातवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. शुक्रवारी सकाळी घरातील पाण्याची मोटार सुरू करत असताना अचानक तिला विजेचा जोरदार धक्का बसला. हा धक्का इतका तीव्र होता की परिणिती जागीच खाली कोसळली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन गल्लीतील नागरिकांनी तिला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर परिणितीला मृत घोषित केले. परिणितीच्या आकस्मिक निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या पश्चात आई, वडील, भाऊ आणि आजी असा परिवार आहे. युवा समिती सीमाभागच्या वतीने लोकसभा अध्यक्षांना पत्र. बेळगावसह सीमा भागात व परिसरात राहणाऱ्या मराठी भाषिकांवर कशाप्रकारे अत्याचार होत आहेत, या गंभीर सार्वजनिक महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी युवा समितीच्या वतीने लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पत्र पाठवून देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे मराठी भाषिकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बरोबरीने महाराष्ट्रातील खासदार धैर्यशील माने यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या संदर्भात लिहिलेल्या पत्राचा देखील उल्लेख यामध्ये करण्यात आला आहे. धैर्यशील माने यांच्यावर घातलेल्या बंदी संदर्भात योग्य कार्यवाही व्हावी यासाठी आपल्याला या पत्राद्वारे मागणी करण्यात येत आहे. तसेच काही तथाकथित कन्नड संघटनांनी प्रशासनावर दबाव आणून एक निवेदन सादर केले असून त्यामध्ये केवळ कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठीच निर्बंध लादल्याचा दावा केला आहे. तसेच याबाबत काही खासदारांनी देखील याबाबत प्रत्यक्ष परिस्थितीशी सुसंगत नसल्याचा आरोप केला आहे. याबद्दल या पत्रामध्ये उल्लेख करून ओम बिर्ला यांना वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. भारताचे कायदाप्रेमी नागरिक म्हणून आम्ही नोंदवू इच्छितो की या भागातील मराठी भाषिक समाजाने नेहमीच शांततामय, घटनात्मक आणि अहिंसक मार्गाने आपला लोकशाही हक्कांचा वापर केला आहे. याची दखल लोकसभा अध्यक्षांनी घ्यावी अशी मागणी देखील या पत्राद्वारे करण्यात आली आहे.
3 ಫೂಟ್ ಎಲ್ಲಿಗೆ ಆಗುತ್ತೆ ಸರ್? ಹಾ, ಇಲ್ಲಿಗೆ ಆಗುತ್ತೆ. ನಾ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಕೇಳಿ ಸರ್, 3 ಫೂಟ್ ಎಲ್ಲಿಗೆ ಆಗುತ್ತೆ? ಇವ್ರ ಅಂಗಡಿ ಇದೆ ಅಲ್ಲಿ.
ಇಲ್ಲಿ ಅಂಗಡಿ ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ.
ಮಾಡಿಸ್ಬೇಕ್ರಿ ಈಗ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು, ಯಾವ್ದಾರು ಮಾಡಿಸ್ಬೇಕಲ್ಲ. ಈಗ ನೀವು ಯಾವ್ದಾರು ಬಂದು ಹೇಳಿದ್ರೆ 100% ಮಾಡ್ತೇವೆ ಆಕ್ಷನ್.
ಕೇಸ್ ಹಾಕ್ರಿ. ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಮೇಲಿಂದ ಮೇಲೆ ಬಂದೋಬಸ್ತ್ ಇತ್ತು. ನಿನ್ನೆ ತನಕ ಹೊಸ ವರ್ಷಾಚರಣೆ ಇದೆಲ್ಲ ಬಂದೋಬಸ್ತ್ ಇತ್ತು ನಮಗೆ. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನು ಈಗ ನಾವು ಇವತ್ತು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೀವಿ. ಏನು ರಸ್ತೆ ಯಾರು ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಯಾರು ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅದನ್ನು ತೆರವುಗೊಳಿಸೋಕೆಲ್ಲ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೀವಿ. ನಾಳೆಯಿಂದ ನಿಯಮಾನುಸಾರ ಗಾಡಿಗಳು ಯಾವ ದಿನಾಂಕದಂದು ಯಾವ ಕಡೆ ನಿಲ್ಬೇಕು ಅದೇ ಕಡೆ ನಿಲ್ಬೇಕು. ಆಮೇಲೆ ಬೀದಿ ಬದಿ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರೆಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಅಡ್ಡಾಡೋರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರು ಕೂತ್ಕೊಂಡಿರ್ಬೇಕು. ಆಮೇಲೆ ಅಡ್ಡದಿಡ್ಡಿ ನಿಂತರೆ ನಾಳೆಯಿಂದ ಅವ್ರ ಮೇಲೆ ನಾವು ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ ಕ್ರಮ ಜರುಗಿಸ್ತೀವಿ.
ಇದು ಒಂದ್ ಸೈಡ್ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಇರ್ತಾರಲ್ಲ, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಏನ್ ಕ್ರಮ ಅದಾವ? ಎರಡು
ಒಂದ್ ಸೈಡ್ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಇದ್ದಾಗ ಅವ್ರು ಒಂದ್ ಸೈಡ್ ಆ ಕಡೆ ಹಚ್ಬೇಕು, ಯಾವ ಕಡೆ ಆ ದಿನಾಂಕ ಇದೆ ಆ ಕಡೆ ಹಚ್ಬೇಕು. ಬೇರೆ ಕಡೆ ಹಚ್ಚಿದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಕಾನೂನು ರೀತಿ ಕ್ರಮ ಜರುಗಿಸ್ತೀವಿ.
ಗಣಪತಿ ಗಲ್ನ್ಯಾಗ ಎರಡು ಕಡೆ ಒಂದು ಇದು ಗಾಡಿ ಹಚ್ತಾರಲ್ಲ, ಅದು ಫಳ ಗಾಡಿ ಇದೆ ಅಂಗಡಿ, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಭಾಳ ಸಮಸ್ಯೆ ಐತ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಗಣಪತಿ ಗಲ್ಯಾಗ.
ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಲಾರ್ದಂಗೆ ಹಚ್ಕೊಂಡ್ರೆ ಹೇಳಿವಿ ಇವತ್ತು. ನಾಳೆ ಹಚ್ಚದೇ ಇದ್ರೆ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ತೀವಿ.